अव बबिता, इथं बसल्यापेक्षा म्हटलं तिकडे बसणं गण्याजवळ. उद्या पेपर आहे त्याचा, तर शिकव त्याले. उद्या कायचा पेपर आहे तर विचार त्याले आणि तसं शिकव मग. आई ऐकत नाही ना तो. त्याले म्हटलं मी दे म्हटलं माझ्याजवळ पुस्तक, शिकवतो मी, तर ऐकतच नाही. नाही आई म्हणते, तू जाय म्हणते, तुला नाही समजत असा म्हणून राहिला मले, आणि स्वतःच पुस्तक घेऊन बसलाय. हा हो काय, म्हणजे जवळ नाही बसू दे, शिकूही नको म्हणते आणि स्वतःच अभ्यास करून राहिला तो. नाही तर एक काम कर, अभ्यास करते तर करू दे, पुस्तक वाचते तर वाचू दे, पण त्याच्यावर लक्ष ठेव. तो वाचते का नाही वाचत का फक्त तो पुस्तक घेऊन बसलाय, त्याच्यावर लक्ष ठेव तू पाच पाच मिनिटानं. ठीक आहे, नाही जाऊन पाहिन मी पाच पाच मिनिटानं. हो तेच म्हटलं, गण्या तर माहित आहे मग तुले. हा अभ्यास करतो अभ्यास करतो म्हणून आणि उठून पाहिन गावात, म्हणून म्हटलं लक्ष ठेवतो त्याच्यावर. तू इकडे बसून राहशील आणि तो तिकडच्या तिकडे बाहेर चालला जाईल म्हणून म्हणून राहिले. ठीक आहे, नाही लक्ष ठेवतो मी, नाही जाऊ देत त्याले गावात. हो तेच म्हटलं, थोड्या थोड्या वेळानं लक्ष ठेवजो. आता बसली आहे तर बस, मी पाहून येतो त्याले काय करून राहिला होतं, खेळून राहिला का अभ्यास करून राहिला तर. बरं पाहून या मग आई गण्याले. अमाय बाई बाय, असा अभ्यास चालू आहे ना जोरदार. वा वा, काय मस्त अभ्यास चालू आहे. डोक्यावर पुस्तक घेऊन बसला. आ आता काय डायरेक्ट डोक्यात घुसणार आहे का या पुस्तकातलं मॅट वानाचं? हा अभ्यास करा लागते. गण्या काय होय म्हटलं हे?
काही नाही आजी, अभ्यास करून राहिलो ना मी, अभ्यास करू दे ना मले.
हा काय अभ्यास चालू आहे ना, मस्त अभ्यास चालू आहे. हा पाहून राहिली मी तुले पाच मिनिटापासून, मस्त डोक्यावर पुस्तक घेऊन बसलाय हा आणि आराम करून राहिला. आता डोक्यावर पुस्तक ठेवून बसलाय तर ते काय डोक्यात घुसणार आहे काय तुया? हा अभ्यास करणं, वाचणं, हा पुस्तक वाचणं, काय काय हाय काय काय नाही तर उद्या काय लिहशील मग पेपरात?
आजी मी अभ्यासच करून राहिलो, करू दे ना मले. पाठांतर चालू आहे, पाठांतर करून राहिलो मी.
काय माहित बापा, आता तू पाठांतर करून राहिला का आमच्या संग खोटा बोलून राहिला? हा अभ्यास करतो मी, अभ्यास करतो मी आणि आराम करणं चालू आहे. बरं कर कर पाठांतर कर, चांगल्यानं पेपर लिहू जाऊ द्या. आणि काही पाहिजे असेल तर सांगतो म्हटलं. हा ताण घेऊन लागली काय?
हा आजी, तहान लागली मला, निंबू पाणी प्यायचं आहे, बनवून आणून देतं काय आजी?
बरं आणून देतो.
आजी गेली निंबू पाणी बनवाले. तोंडावर पुस्तक ठेवतो आणि झोपून राहतो. कोणाले माहीत बी नाही होत गण्या झोपलाय म्हणून, सगळेले वाटेन अभ्यास करते.
आई काय करून राहिल्या किचनमध्ये एवढ्या दुपारी? काही पाहिजे काय आई? मले काय, मले काही नाही पाहिजे. गण्या म्हणे आजी निंबू पाणी देतो म्हणे, तर त्याच्यासाठी निंबू पाणी बनवत होते, तर म्हटलं लक्ष्मीले देऊन देजो, गडव्यात आहे. हा थोडंसं तिले देऊन दे आणि थोडंसं तू घेऊन घे. नाही तुम्ही तुम्ही नाही पेत का निंबू पाणी? पेली ना हो बबिता, आताच पेली. आता गण्याला नेऊन देतो आणि गडव्यात आहे तर तुम्ही दोघी जणी पिऊन घ्या. बरं अभ्यास करून राहिला इथं का बस नाटक करून राहिला अभ्यासाचं?
करून राहिला बा. मी गेली होती तर डोक्यावर पुस्तक घेऊन बसला होता, मस्त आराम चालू होता. मी म्हटलं काय रे असा अभ्यास करायला लागते काय म्हटलं, वाचणं म्हटलं. तर आजी म्हणते पाठांतर करतो असा म्हणत होता मले. <laughs> आई सांगता नाही येत, खोटाही बोलते तो. अभ्यास करतो मी, अभ्यास करतो मी. आ जाग्यावर पाणी द्या, जाग्यावर नाश्ता द्या, आ आपल्याला नाचवन तो आणि मस्त आराम करन. नाही तर पाहू ना आता त्याची गंमतच पाहतो ना मी आज दिवसभर अभ्यास करते का काय करते. आणि संध्याकाळी विचारजो त्याले, हा काय काय अभ्यास केला म्हणा आज तू ना, संध्याकाळी विचारजो. हो आई तसंच करा लागन. बरं ठीक आहे, नेऊन देतो मग त्याला निंबू पाणी. चाल गड्या, लक्ष्मीला देऊन देतो निंबू पाणी आणि मी पिऊन घेतो. ह्या अभ्यास करते का अभ्यासाचं नाटक करते काही समजतच नाही मला ह्या पोराचं. हा जेव्हा पाय तेव्हा तोंडावर पुस्तक ठेवून झोपन तर डोक्यावर पुस्तक ठेवून झोपन, म्हणजे काय तोंडावरच ठेवा लागते काय? हा तोंडानं वाचा नाही लागत काय काय माहित. गण्या
काय आजी?
घे ना निंबू पाणी. हा निंबू पाणी म्हणत होता ना, घे ना मग आता.
हा आजी.
अन म्हटलं अभ्यास करून राहिला तू का झोपून राहिला? जेव्हा पाय तेव्हा तोंडावर पुस्तक ठेवून झोपतं. हा अभ्यास करणं वाचणं तोंडानं, हा वाचा नाही लागत काय?
आजी वाचतो ना, वाचून बी तर राहिलो मी. तू तिकडे जातो तेव्हा वाचतो मी अन मग पाठांतर करतो मी मनातल्या मनात. मनातल्या मनात करन तर मग तुला ऐकायला थोडी येईन.
अरे कर तू मनातल्या मनात कर, पण डोळ्यासमोर पुस्तक ठेव ना, डोक्यावर कायले ठेवतो म्हटलं. हा डोळ्यासमोर ठेव आणि वाच.
करतो ना हो आजी, करतो ना. दे मले निंबू पाणी.
बरं अभ्यास कर. आणि काय म्हणते संध्याकाळी तू आई विचारन तुले, हा काय काय पाठांतर केलं तू न तर. पाठांतर करतो मी, पाठांतर करतो मी, करून ठेव किती पाठांतर करायचं आहे तर. संध्याकाळी घेऊन बसन मग ते तुले बबिता, आणि मग सांगते तुले किती अभ्यास केला तू न तर.
काय आजी, आताही अभ्यास संध्याकाळी अभ्यास, मी काय अभ्यासच करत राहू काय? संध्याकाळी मी खेळायला जाईन.
खेळणं गिलणं बंद कर आता. हा जोपर्यंत पेपर खतम नाही होत, संपत नाही तोपर्यंत खेळणं बंद. पाठांतर करून राहिला ना तर संध्याकाळी सांगतो तू यायले काय काय पाठ केलं तर. घे आता निंबू पाणी पे आणि कर पाठांतर.
काय आजी कशी आहे तू? मी काय अभ्यासच करत राहू काय? पागल नाही होणार काय अभ्यास करू करू?
<laughs> हा काय पागल होते ना अभ्यास करू करू. किती अभ्यास करतो म्हटलं? हा आठ आठ घंटे दहा दहा घंटे अभ्यास करून राहिला काय तू? आत्ताच पुस्तक घेऊन बसला, हा अर्धा घंटा असन झाला आणि पागल होऊन राहिला तू अर्ध्या घंट्यातच. अभ्यास कर चुपचाप आणि संध्याकाळी सांगजो बबिताले काय काय वाचलं तू न आज.
आजी ऐक ना, मी नाही करत अभ्यास.
मला नको सांगू तू, हा चुपचाप अभ्यास कर आणि संध्याकाळी सांगजो मग तू यायले किती वाचलं तू न तर. संध्याकाळी देते मग तुले चांगली पिटाई.
आजी आतापर्यंत काहीच नाही वाचलं मी अन काहीच पाठांतर नाही आहे. काय सांगन मी आईले संध्याकाळी? अभ्यास कर अभ्यास कर अभ्यासच करायला लावते मले.
रुपा, आज काही प्लॅनिंग नाही करायला लागत काय? कायची प्लॅनिंग करायला लावतो बा अशा? हा, कायची प्लॅनिंग करायला लावतो म्हटलं? आज काय आहे बाप्पा? अव काय तुला आठवण नाही राहत काय हाय काय नाही तर. हा, आजची एक तारीख आहे म्हटलं, भुलली काय? एक तारीख आहे ना आजची. अम्मा हो, एक एप्रिल नाही? हो तेच म्हटलं, आज एक तारीख आहे तर शांता काकूला एप्रिल फूल बनवू म्हटलं. अम्मा हो गड्या, मजा येईल शांता मावशीला एप्रिल फूल बनवाले, है ना? हो ना, मस्त मजा येईल एप्रिल फूल बनवाले. तर मग कसं करतं म्हटलं? आ त्याच्यासाठी प्लॅनिंग करावं लागेल मग आपल्याला. आ कुठं काय एप्रिल फूल बनवायचं तर माझ्याजवळ एक आयडिया आहे, सांगू काय तुला? सांग ना. अहो काही नाही रुपाताई, सिंपल आहे. तुले तर माहीतच आहे शांता काकू गण्याले पावाले येते म्हणून इकडे. हा रोजच ते येते पावाले. हो तर आपण काय करू, शांता काकूले फोन लावू आणि शांता काकूले सांगू का शांता काकू तुमचा नातू बंडीवरून पडला आणि त्याला लागलं, लय रडून राहिला तो, लवकर या तुम्ही माया घरी या, हा असं सांगू. बरं ठीक आहे ना, चाल ना मग माया घरी. बरं चाल ना मग. अहो पण असं नाही झालं पाहिजे. हा आपण फोन लावू आणि गण्या घरीच असन तर हा मग आपल्याला माहीत तर पाहिजे गण्या कुठं आहे, घरी आहे का बाहेर आहे तर. अमाय हो गड्या, तेही माहीत पाहिजे ह्या कुठं आहे ना काय नाही तर. नाही तर मग शांता काकूले पहिलेच माहीत होईल नाही का एप्रिल फूल बनवते म्हणून. नाही तर काय मग, म्हणून म्हटलं पहिले माहीत तर पाहिजे गण्या कुठं आहे काय नाही. अहो पण मला काय वाटते, गण्या इकडेच असन, गावात खेळत असन, मला माहीत आहे ना रोजच येते खेळाले तो, घरी नाही राहत. मग आजच असन काय तो घरी, गावातच असन खेळत. चाल ना तू, ऐकतो सही, चाल ना फोन लावू, इकडे गावातच असन तो खेळत. बरं चाल बा, तू म्हणून राहिली तर. हो तेच म्हटलं, नाही तर आपलीच फोत्री होईन खोटं बोलू ना. मी आहे ना रुपाताई, माय ऐक ना, नाही होत फोत्री. चाल बरं चाल, फोन लाव शांता काकूले. बरं चाल.
बापरे, लय जोरात सू लागली. आता सू करायला जातो मी पहिले, मग अभ्यास करन.
अम्मा ह्या कुठं गेला गड्या अभ्यास करता करता? गेला तर नाही का खेळाले? गण्या, अ गण्या गेला बाई पोट्ट गेला खेळाले. थोडस काय आपण इकडे तिकडे झालं तर पटकन चाट मारून चालला जाते. आई आई गण्या आहे का तिकडे बाहेर? नाही हो, बाहेर तर नाही आहे तो. काहून काय झालं? आई पहा ना, अभ्यास करता करता गेला तो खेळाले. हा आपल्याला म्हणते मी अभ्यास करतो अभ्यास करतो, माझ्याजवळ नका बसू, हा मी एकटाच अभ्यास करतो असा म्हणत होता ना. आणि आता पा पुस्तक इथं आहे, ग्लास इथंच ठेवला आणि गेला तो खेळाले. काय बोलता? आणि आपण तर घरातच आहे हो, मला तर दिसलाच नाही तो कोणी कोण गेला तर. आई बरोबर गेला असन तो, लपून गेला असन आवडाव पाहून पाहिलं असन त्यानं बरोबर, आई काय करते आजी काय करते, आणि पयाला असन सुटकन. असा हे पोट्ट खरंच, पण याले ना चांगली सुताई द्या लागते बबिता, खरंच याले चांगली पिटाई देतो मी आता. द्यास लागते आई, या तसं ऐकत नाही ना, पहा ना आत्ताच्या आत्ता पयाला तो. एक वेळा पाहू काय त्याले घरात पाणी गिनी प्याले गेला असन घरात तर, नाही तर भुकी लागली असन त्याले, जेवण बी करत असन, पाहून घेतो म्हटलं एक वेळा. आई किचन मध्ये तर नाही आहे तो, आ जेवण करायला बसला असतात आपल्याला भांडेचा आवाज येतेच, कोण आहे किचन मध्ये तर. आ चुपचाप तर जेवण नाही करत तो, आवाज न करता पाळपूळ काही ना काही करतच राहते. किचन मधून तर काहीच आवाज नाही येऊन राहिला.
अव तरी पाहून घेतो म्हटलं एक वेळा. बरं पाहून घ्या. अम्मा इथं इथं नाही आहे गड्या, गेला काय खेळाले ह्या? तसंच काही असन, बबिता बरोबर म्हणून राहिली. आवडा पाहिलं असन त्यानं आणि गेला असन खेळाले. अम्मा रुपाचा मिस कॉल काय म्हणते आता हे? फोन लावून पाहतो बरं काय म्हणून राहिली येतं, काही काम गिम असन माया संग, म्हणूनच तर मिस कॉल दिला तिनं. आशा माई छाती धडधड होऊन राहिली खोटं बोलाले. गण्या जर घरीच असन तर? मले माहित आहे ना रुपाताई, गण्या बाहेरच राहते, घरी नाही राहतो, इकडे गावातच कुठं खेळत असन. तर एक काम करजो, फोन उचलल्याबरोबर सांगू नको गण्या पडला आणि माया घरी आहे असं तसं, पहिले विचारजो शांता मावशी म्हणा तुमचा नातू कुठं आहे, मग ते म्हणन घरीच आहे तर मग सांगजो नको. जर म्हटलं घरी नाही आहे तर मग सांगजो माया घरी आहे म्हणून. हा पहिले कन्फर्म करून घेऊन आपण. अम्मा हो आशा म्हणून घेऊन तर बरोबर राहिली ना, पहिले विचारून घेईन आणि मग सांगन का माया घरी आहे म्हणून. हो हो. शांता मावशीचाही नंबर बीच येऊन राहिला, कोणासंग बोलून राहिली तर होऊ शकते आपल्यालाच लावत असन तर थांबून जा, तुम्ही लावू नका, तिकूनच फोन येऊ द्या. हॅलो उचलला उचलला फोन उचलला मावशीनं, विचार मग गण्या कुठं आहे तर. हॅलो हा मावशी काय चालू आहे म्हटलं? काही नाही हो घरीच आहे ना. बोल ना काय म्हणतं, काही काम होतं काय एवढ्या दुपारी फोन लावला? अहो मावशी काम होतं तू या संग, म्हटलं या गण्या कुठं आहे? काय माहित बिचारे कुठं आहे ना काय नाही तर त्यालाच फोन राहिली मी. अभ्यास करता करता गेला तो खेळाले, घरी नाही आहे ना काऊन? काय म्हणते शांता काकू, हाय म्हणते घरी का नाही आहे म्हणते? नाही आहे म्हणते. आणि मग माझ्या घरी आहे म्हणा तो. शांता मावशी लक्ष ठेवत जाय म्हटलं त्याच्यावर. आ खेळता खेळता बंडीवरून पडला तो, किती मोठं लागलं त्याले. अम्मा काय बोलतो, कुठं आहे तो? अहो मावशी माया घरी आहे ना म्हणूनच तर तुले फोन लावला. मी म्हटलं कुठं आहे गण्या, काही माहित गीत राहते तुम्हाला, लक्षात ठेवत जा ना, दोघी दोघी जणी आहे सासा सुनी. हा लय मोठं लागलं त्याले, या लवकर तुम्ही माया घरी. काय बाई उद्या पेपर आहे आणि आज पोट्यानं आणली आपत, कुठं हाताला लागलं का पायाला लागलं त्याच्या? मावशी हाताला लागलं आणि पायाला लागलं, येऊन तर पहा तुम्ही, लवकर या लवकर या धावत. खरंच बाई लय उपाधी कामं करते ह्या. आता उद्या त्याचा पेपर आहे आणि पडला म्हणते. हा आता दुखणार नाही काय? हाताला लागलं पायाला लागलं म्हणते तर दुखणार नाही काय आता? अहो एक काम कर ना रुपा, मले येपर्यंत त्याले पट्टी वट्टी बांधून दे ना, लवकर येतो मी. हो मावशी त्याले दुपट्टा बांधून दिला त्याच्या हाताले आणि पायाले, या न तुम्ही लवकर या, लय मोठं लागलं. हो हो आली मी, दोन मिनिटात आली. आई कुठं निघाल्या घाई घाई ना? अहो येतो म्हटलं, लवकर येतो. या गण्यानं जास्तीचा कारनामा करून ठेवला. अ, काहून नाही काय झालं? अहो पडला म्हणते तो बंडीवरून खेळता खेळता, तर लय मोठं लागलं त्याले, तर पावाले चालली मी, रुपाच्या घरी आहे वाटते तो, रुपानं नेलं त्याले. अमाय बाई खरंच आई, आता संध्याकाळी आपल्याला बोलणे भेटते. बरं येतो मी लवकर रुपाच्या घरून, आणतो त्याले घरी. आई मी बी येतो ना. अहो थांब ना तू, लक्ष्मीले पाय ना, मी येतो लवकर येतो, आणतो त्याले घरीच आणतो, तू लक्ष्मीले पाय नाही तर मग ते रडन. बरं आशा दिसते शांता मावशी? <laughs> येवाचीच आहे, रस्त्यानं असं येऊन राहिली असं घाई घाईनं. ते पाय ते येऊन राहिली पाय किती स्पीडनं येऊन राहिली चालत चालत. हो हो आली आली, आता मजा येईन. अहो रुपा कुठं आहे गण्या?
अहो कुठं आहे म्हटलं गण्या, कुठं आहे तो? त्याला लागलं म्हणतो ना तो, कुठं आहे? कालपासून त्याला टोकणं चालूच आहे, अभ्यास कर रे अभ्यास कर रे, बाहेर नको जाऊ, खेळू नको. हा ऐकत नाही. कालही लपून आला आणि आजही काय माहित कधी काय घराच्या बाहेर निघाला, मला तो डोळ्यानं नाही दिसला. हा कुठं आहे तो? बोला बरं त्याला बाहेर. गण्या <laughs> अमाय काहून हसून राहिला तुम्ही? कुठं आहे गण्या? शांता मावशी एप्रिल फूल. अमाय बाई <laughs> एप्रिल फूल बनवलं काय हो मले? हो ना मावशी, एप्रिल फूल बनवलं. हा काय एप्रिल फूल बनवलं नाही? आणि अशाच शामिल होती वाटते तू या संग. हो ना शांता काकू, मी शामिल होती. मीच म्हटलं रुपाले आज एक तारीख आहे म्हटलं, आपण शांता काकूले एप्रिल फूल बनवू म्हटलं. मग शांता काकूले आठवण जाईन का आम्हाला बा रुपानं आणि आशानं एप्रिल फूल बनवलं होतं म्हणून. आठवण काय चांगलीच आठवण राहीन मला जिंदगीभर. किती धावपळ करत आली मी. तुमचा फोन आला मले तर मी म्हटलं चाल गड्या, खरंच लागलं असन म्हटलं याले. आणि हाय म्हटलं ह्या बदमाश तर धावत धावत आली मी. पाय बर किती माझी छाती धड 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 होऊन राहिली तर. सॉरी हा मावशी. अहो पण खरंच लय घाबरली होती मी. मी म्हटलं चाल बाप्पा उद्या त्याचा पेपर आहे ना, हातापायाला लागलं म्हटलं, शाळेत जावाचा वाका म्हटलं त्याचा, आणि पेपर कसा लिवन म्हटलं जर उजव्या हातालेच लागलं असन तर. मला तर लय विचार आला होता. आता मनातच विचार करून राहिली मी. मी म्हटलं उद्या पेपर आहे ना, आज केली म्हटलं यानं आफत चांगली, आणि उद्या कसा काय पेपर जाईन काय लिवन, मला तर लय विचार आला होता. पण बरं झालं काही नाही झालं त्याले. मजा आली मावशी? <laughs> काय मजा आली म्हणता? अहो शांता काकू तुमच्या तोंडाला काय लागलंय? काहीच तर नाही हो, काहीच तर नाही लागलंय तोंडाले. काय बोलता, काही नाही लागलंय. आणि कपाळाला काय लागलंय काळ काळ? काय लागलंय रुपा? माहित नाही मावशी काय होत, काही भांडे गिंडेचं काढ लागलं असन कपाळाले. आरसा देऊ काय पावाले? आण बरं काय लागलं तर. भांडे तर नाही घासले मी ना आता, दाखव बरं काय होत. बरं दोन मिनिट थांबा, आरसा देतो मी. शांता मावशी घे आरसा पाहून घे. दाखव बाबा काय काढ लागलं म्हणतो तर. हे लेकरं खेळत राहते माझ्या जवळ जवळ, काही ना काही लावलं असन. अमाय काही तर नाही लागलं हो तोंडाले. कुठं लागलं म्हणता तुम्ही काढ काढ? काही तर नाही दिसून राहिलं मला आरशात. <laughs> शांता काकू एप्रिल फूल बनवलं तुम्हाला डबल. काय मावशी समजायला तर पाहिजे या एप्रिल फूल बनवून राहिल्या म्हणून. तुम्ही बी आण बरं आरसा न पाहू दे बरं आरसा. अमाय पाशा म्हणूनच राहिली, मला वाटलं खरंच आहे बा काळ काळ, माझ्या लक्षातच नाही आलं की मजा करून राहिली म्हणून. काय मावशी किती एप्रिल फूल बनला तुम्ही. <laughs> अहो मला काय माहित आता तुम्ही मजाक करून राहिले म्हणून, मला एकदम खरंच वाटलं ना तुम्ही म्हणूनच राहिल्या. काय माहित मावशी काय होत, आणि हेही म्हणते काय माहित काकू म्हणते काय लागलं तुमच्या कपाळाले तर, मला खरं खरं वाटलं. <laughs> काय मावशी काय हो तुम्ही बी मला एप्रिल फूल बनवता. आता मी तुम्हाला सोडणार नाही ना, मी एप्रिल फूल बनवन. पण मावशी आता तर आम्हाला माहित राहीन तुम्ही खोटे बोलून राहिले म्हणून, आम्ही एप्रिल फूल बनणारच नाही. हा गड्या तेही आहे, तुम्हाला तर पहिलेच माहित आहे आज एक तारीख आहे, ज्याले माहित नाही आहे त्याला एप्रिल फूल बनवा लागन. मग प्रीतीले बनवता काकू? प्रीतीले हो हो तिले बनवा लागन. बरं चाल मग येतो मी. बस ना मावशी. नाही हो याले पाहतो ना कुठं गेला ना काय नाही तर, अभ्यास करता करता आला तो त्याला पाहतो म्हटलं. बरं बरं पहा मग.
<laughs> मस्त मजा आली ना रुपाताई? हो, आता आपल्याला आठवण राहील नाही. हो ना. अम्मा, हे पोट्ट घरी कधी आलं गड्या? गण्या कुठं गेला होता म्हटलं तू? हा, आताच आता कुठं गेला होता?
आजी घरीच आहे मी, कुठं जाईन, घरीच आहे, अभ्यास करून राहिलो मी किती वेळचा, दिसत नाही काय?
अभ्यास करून राहिला तू? मला तर दिसलाच नाही, मगानी आली होती मी तर. हा, मी म्हटलं गेला काय तू गावात, मी तुला गावात गेली होती पावाले.
पाय आजी, अशी नको बोलत जाऊ तू, मी अभ्यास करून राहिलो ना, मग कायले मला गावात पावाले जातो, घरीच आहे मी.
अरे पण मी पंधरा मिनिटा पहिले आली होती तेव्हा तर तू होताच नाही इथं. हा, कुठं गेला होता म्हटलं पंधरा मिनिटा पहिले? तुला म्हटलं होतं ना काही लागन तर सांगजो, हा तहान लागन तर पाणी मागजो, भूक लागन तर जेवण मागजो, आणून देतो म्हटलं जाग्यावर. मग कुठं गेला होता तू सांग, खरं खरं सांग कुठं गेला होता? हा, पंधरा मिनिटा पहिले कुठं गेला होता तू, खरं सांग.
अहो आजी बाथरूमात गेलो होतो मी, आता बाथरूमले नाही जाऊ काय, इथंच बसू काय बेडवर?
<laughs> अम्मा बाथरूमात गेला होता काय? मी तुला घरातच पाहून राहिली, कुठं गेला रे कुठं गेला रे.
मग काय बेडवरच करू काय मी, जाऊ नाही काय आता बाथरूमात?
<laughs> पाय हो, असं झालं नाही, ह्या बाथरूमात गेला असा आणि यानं बरोबर विचारलं मले गण्या हाय का नाही आहे, मीच त्याच्या चाटीत गेली. आणि प्लॅनिंग गिनिंग मस्त झाली पण त्याची, गण्या गायब आणि तेवढ्यातच त्याचा फोन आला, मला वाटलं खरंच गेला बा या खेळाले. चला मग मित्रांनो, आपण आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि सांगा तुम्हाला हा एप्रिल फुलचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. चला मग उद्या भेटू नवीन भागात. धन्यवाद.